हॅलो गाईज, नमस्कार, गुड morning सर्वांना. कसे आहेत सर्व? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि सकाळ सकाळ मी गवत काढायला लागले, कारण त्या बाजूचं आहे ना, तिथं मी आधी पण व्हिडिओमध्ये दाखवले, तिथे खूप गवत वाढलेलं, म्हटलं की ते काढून टाकावं. तर आंघोळी नव्हती झाली माझ्या, आंघोळीच्या आधीच मी ते काढलं सर्व गवत तिथलं. तर कसं थोडं थोडं काढलं ना का मग बरं पडतं मला सर्व काय ते क्लीन करायला, कारण म्हणजे एकदा सर्व काढायला घेतलं ना तर मग खूप दमून जाते. तर मी थोडं थोडं असं म्हणजे वेळ भेटतो ना तसं मी काढते. आणि खूप हात माझे खूप दुखायला लागले, कारण ती इतकी जाम बसतात ना गवतं, कारण तिथं कातळाचा भाग असल्यामुळं ना त्यांचे जे मुळं असतात ना ते खूप खोलवर जातात, त्याच्यामुळं ना व्यवस्थित हातामध्ये येत नाही, तर खूप जोर लावायला लागतो. आणि इकडे बघा आमच्या वैभूची मस्ती चालू होती आणि तिचं असं असतंय, सकाळ झाली का तिला असं वाटतं मला पण बाहेर खेळायला पाहिजे, मला पण जायला पाहिजे. तर आम्ही दोघं बाहेर आलो ना किंवा मी काम करत असले तर तिला बाहेर यायचंच असतं, अजिबात ऐकत नाही. तिला TV वगैरे लावून जरी दिली, काय दिलं तिला खेळायला, तरी पण ती अजिबात खेळत नाही, तिला बाहेर यायचं असते. तर बघा सकाळ सकाळ उठून बाहेर आले ती. तर माझं बहुतेक मी तिथलं सर्व गवत काढलं, तर मिस्टरांनी त्यांनीच व्हिडिओ बनवला आहे, मी काय बनवला नव्हता. त्यानंतर मग माझ्या आंघोळी वगैरे झाल्या. आंघोळी झाल्याच्या नंतर मग आधी मी किचन वाटा वगैरे क्लीन केला. म्हटलं की कसं असते, आधीच क्लीन केलं ना की मग कामं वगैरे करायला आपल्याला इझी पडतं, मध्ये कंटाळा पण येत नाही स्वयंपाक वगैरे करायला, एकदम छान वाटतं. तर माझं सकाळचं हेच काम असते. मी नाश्ता वगैरे झाल्याच्या नंतर पण मी क्लीन करते, किंवा जेव्हा सकाळ सकाळ उठले ना, जेव्हा मला शक्य होतं तेव्हा मी क्लीन करते असं. आणि खूप छान वाटतं जेव्हा आपण किचन वाटा वगैरे क्लीन करतो. कधी कधी म्हणजे रात्रीचं मला शक्य होत नाही संध्याकाळचं, कारण संध्याकाळी जेवण वगैरे बनवायलाच म्हणजे बनवते मी, लवकर बनवते, 8 वाजेपर्यंत बनवते, पण नंतर जेवण वगैरे करायचं असतं, मग रात्री शक्य नाही होत शक्यतो. तर मी सकाळीच ओटा माझा आहे तो मी क्लीन करते. आणि ओटा वगैरे क्लीन करून झाल्याच्यानंतर फरशी पुसते मी आधी. आणि आधी सकाळी उठल्यावर मी आधी तुम्हाला दाखवलंच आहे की आधीच्या व्हिडिओमध्ये जेव्हा उठल्याच्या नंतर आधी मी जे काय बिछाना वगैरे आहे तो आवरून मग मी कचरा वगैरे काढते आणि त्याच्यानंतर मग ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या मी करते. आणि सगळ्या गोष्टी सकाळपासून उठल्यापासून सगळ्या गोष्टी दाखवणं माझ्या व्हिडिओमध्ये जमत नाही, म्हणजे ते व्हिडिओ तरी 15, 16, 17 मिनटाचे तरी व्हिडिओ होऊन जात होतो. तर मला ते नाही होत दाखवणं, तर मी थोडं थोडं करून मी दाखवते, कारण कसं मला व्हिडिओ पण टाकायचा असतो आणि मला लाईव्ह पण घ्यायचं असते माझ्या चॅनलवर. त्याच्यामुळं मला नेट जे आहे ते व्यवस्थित मी जपून वापरते, त्याच्यामुळे मी छोटे छोटे व्हिडिओ बनवते. तर मी 2 व्हिडिओ आधीचे पण टाकलेत, मी कसं काम करते ते मी त्या दिवशी म्हणजे कालचाच व्हिडिओ कपडे वगैरे मी धुते ते दाखवलं. म्हणजे बाहेरचं काम माझं तसं असतंय आणि घरातल्या ज्या गोष्टी असतात त्या माझ्या अशा असतात कामं, ते मी थोडं थोडं तुम्हाला दाखवलं आहे. तर बघा घरातलं सगळं माझी फरशी वगैरे पुसून झाली, किचन वट्टा वगैरे पण क्लीन केलं आणि त्याच्यानंतर मग बाहेरचा जो वट्टा असतो आपला दरवाजाच्या तिथला, ते मी पायरी आहे ती मी पुसून घेते आणि त्याच्यानंतर मग पाय पुसणे वगैरे मी टाकते तिथे.
मस्ती चालू आहे. वैभव हाय कर. हाय, कशा हाय? वैभवाची आंघोळ झाली, नाश्ता झाली, सगळं झालं आहे ना वैभा? काय आहे ते टाकून देते. आणि आज बाहेर बघा पाऊस आताच बारीक बारीक पडून गेला, आणखीन यायची शक्यता आहे. तर असं वातावरण केलंय पावसाने, बघा सर्व भिजवलं सगळं. आताच येऊन गेला पाऊस, येऊ शकतो अजून. तर मला आता कपडे धुवायच्यात. हे बघा फरशी पुसले ते तिथंच ठेवलंय. हे झालं सगळं, बाहेरचं पण धुतलं. आता कचरा परत पाडलाय, पानं आहेत ना शेवग्याची ती पडतात खाली, हे बघा. तर आता मला कपडे धुवायच्यात, तर मी आता कपडे धुवायला. तर फायनली झालं, घरातलं पुसून वगैरे झाली फरशी, किचन वट्टा वगैरे पण क्लीन केला. आता जेवण बनवते, थोडंफार काहीतरी बनवते. आता 11:30 वाजले, तर म्हणते की थोडं जेवण बनवावं आणि त्याच्यानंतर मग कपडे धुते, कारण कपडे आधी एवढे जास्त नाही आहेत, थोडेच कपडे आहेत. तर आधी जेवण बनवून घेते. आणि मी एवढाच व्हिडिओ बनवला आहे, जास्त व्हिडिओ नाही बनवला आहे. म्हणजे जे काय माझ्या सकाळचं जे काय routine असतं, कामं असतात, ते मी थोडं थोडं करून मी क्लिपा मी दाखवते. मी लॉंग व्हिडिओ नाही काढत आहे, कारण लॉंग व्हिडिओ केला ना का मग खूपच नेट जातं त्याला, त्याच्यामुळं थोडं थोडं मी क्लिपा दाखवते, मी जे काय सकाळची काय कामं करते ते. तर मी आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाय. असतो म्हणजे सकाळचा दिवस माझा आणि सगळं काय ते दाखवणं शक्य होत नाही. थोडं थोडं जे काय आहे ते मी दाखवण्याचा प्रयत्न करते व्हिडिओतून. तर सकाळचे असे routine असतात, म्हणजे कपडे वगैरे, भांडी वगैरे घासायची, त्यानंतर जेवण वगैरे बनवायचं, फरशी वगैरे पुसून झाली म्हणजे कचरा वगैरे असतो, फरशी वगैरे पुसायची असते, किचन वट्टा वगैरे क्लीन करायचे असतं. म्हणजे ज्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्याच्यात खूप वेळ निघून जातो. म्हणजे 12 वाजतात, आता 12 वाजलेत आणि मला आता कपडे धुवायला जायचं आहे. भात झाला, डाळ उकडून ठेवले, नंतर आल्याच्या नंतर फोडणी देते. आणि वैभूला झाले, वैभूचं सगळं झालं खाऊन नाश्ता वगैरे, मी पण नाश्ता केला, फक्त आता दुपारचं जेवण तेवढं बाकी आहे. तर आत्ता मी कपडे धुवायला जाते आणि जास्त व्हिडिओ काय बनवता आला नाही. हां हां. तर.